नमस्कार मंडळी, मी मनोरमा. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थापीवडी आणि रस्सा. प्रथम आपण थापीवडी कशी करायची ते पाहूया आणि नंतर रस्सा कसा करायचा ते पाहूया. थापीवडीला पाटवडी असेही म्हटले जाते. थापीवडीसाठी लागणारे साहित्य: एक वाटी बेसन पीठ, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. हिरवी मिरची, लसूण, को कढीपत्ता, कोथिंबीर यांचे वाटण करून घेतले. पातेलेमध्ये पीठ घेऊन थोडेसे पाणी ओतून पीठ पातळ करून घेतले. नंतर कढईमध्ये तेल घालून जिरी मोहरीची फोडणी दिली. त्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे वाटण केलेले घातले. त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकले. नंतर पीठ घालून ते सर्व एकजीव करून घेतले. ते चांगले दहा मिनटे वाफलून घेतले. पीठ हाताला चिक चिकटले नाही की शिजले असे समजावे. त्यामुळे पीठ चांगले दहा मिनटे शिजवून घेतले. ताटाला तेल लावून गरमच पीठ थापून घेतले. नंतर त्याचे काप करून घेतले. त्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस घातला. ही वडी खाण्यास चविष्ट लागते. तुम्हीही करून पहा. ही पहा आपली वडी कशी छान तयार झालेली आहे. तुम्हीही करून पहा. नंतर रश्श्यासाठी लागणारे साहित्य: खोबरे, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर याचे बारीक वाटण करून घेतले. कढईमध्ये तेल घातलं. त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली. बारीक केलेले खोबऱ्याचे वाटण चांगले तेल सुटेपर्यंत तळून घेतले. नंतर त्यामध्ये दोन चमचे काळा मसाला घातला. धनेपूड आणि गरम मसाला एक एक चमचा घातला. सर्व मिश्रण मिक्स करून चांगले तेल सुटेपर्यंत तळून घेतले. थोडा वेळ ते झाकून ठेवले. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ मीठ टाकले. ज्या पातेल्यामध्ये आपण बेसन पीठ मळून घेतले होते तेच पातेले स्वच्छ धुवून यामध्ये ते पाणी घातले. यामध्ये पाणी ओतून ते पाच मिनिटे चांगले शिजवून घेतले. या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हीही असा रस्सा करून पहा. रस्सा आणि त्यामध्ये वडी टाकून छान लागते. हा पहा आपला रस्सा तयार झालेला आहे. थापी वडी आणि रस्सा हा पदार्थ तुम्हीही करून पहा, खायला छान लागतो. हा पदार्थ करण्यासाठी एकदम साधा आणि सोपा आहे. यासाठी साहित्यही जास्त लागत नाही. त्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. हा पहा आपला रस्सा तयार झालेला आहे. यासाठी आपण भाकरी करून घेऊया. भाकरीचे पीठ मळले आणि भाकरी तयार करून घेतलेली आहे. ही पहा आपली भाकरी तयार झालेली आहे.